पाडला नवऱ्याला, नवऱ्याला पाडला हिने, तिने पिऊने पाडला डायरेक्ट तुला पडला एका वर्षात.
कोणी? एक वर्षामध्ये पडलं.
हळदी कुंकू लावायचा कार्यक्रम स्टार्ट झालेला यांचा.
काम पण टाइमपास.
नाही मग उपास उपास करतो थोड्या तिकडे जाऊन ना वडापाव बिडापाव खाईल बघ, खावलेल बघ समजेल काय नाही.
नाही नाही.
हे असं ना छोट्यापणी मी पण जायचो घ्यायला. घे घे काय ना घे घे घे. छोट्यापणी मी पण जायचो असं ना रे, आंबे बोर सर्व जमा करून आणायचो मी पण. एक वर्ष होता असा. गुड मॉर्निंग. आणि इसके आंघोळीला गेली नाही, इसके आंघोळी चालली आहे. स्वतः आम्ही उठलोय, नऊ वाजले. आणि ना आता बघायचं तुम्हाला पूजापाठ करायला घेतलेली आहे. आंघोळ करून आली, पूजा करते आणि नंतर हे गाईस तर ना आपण जाऊया आपण मार्केटामध्ये, सामान घेऊन येऊया. एसकेला पूजा लागेल ते पटकन जातो, पटापट सामान घेऊ आणि वेणी गजरे आणि परत सामान लागतो आंबे बिंबे सर्व घेऊन येऊ. चलो let's go. आज आहे इथे ओरिजिनल पूजा. गेल्या टायमा आमचा हा ब्लॉग ना खूप मस्त चाललेला आणि ना लय मजा आली. ते मार्केटावर गजरे घेऊया, सहा गजरे घेतो आणि एसकेला ही वेणी घेतो, मस्त वाटेल. माहिती का मित्रांनो, ते ना मी वेण्या गेला गेलो आणि ना चुकून ना शंभर रुपये बिल झालं आणि मी हजार रुपये गेले. तर बिचाऱ्यांनी मला नऊशे रुपये रिटर्न दिले. मला आवाज दिला, ओय भाऊ नींद में क्या. आणि मी खरंच झोपेमध्ये होतो. नऊशे रुपये कुठे गेले नसते, आपलं मार्केटच आहे, काय टेन्शन नाही, ते काय टेन्शन नव्हतं असं ना. चुकून शंभरच्या जागी ना हजार रुपयेच केले ते मला दाखवतो मी. मला एवढा हसायला आलं ना. फक्त मी दोन वेण्या आणि गजरे घेतलेले सहा. चला काही नाही, आपल्याच मार्केटमध्ये चांगले लोक सर्व. ते ताट मांडून घेतलेलं आहे आणि अख्खा सामान सर्व ठेवला आणि पूजापाठ करते. सो पूजा पण झाली, एसकेची आंघोळ झाली, पूजा झाली आणि आता होणार आहे खीर, बनवणार आहे एसके खीर. हा ती कधी खायची? मी दाखवली तर खाऊ नाही शकत.
आंबे, दोन आंबे ठेवले, ठीक आहे. दोन आंबे, अरे आणलं ना खायला होईल ना बाबा.
के ओके
दोन आंबे, एक केळी, एक नारळ, आंबं.
आवळा
आवळा आवळा पण आणला का हे?
नाही का आवळा, आवळ्याला बघ कसं केस फुटले.
हे तुमचं आवडत आहे म्हणून का आणलं का? ठेवलं ठेवलं उचलून खायला लागेल. हा,
हा लगेच मी लय छोट्यापणी खायचं.
दोघांची मस्ती. खोकला येतोय बिचाऱ्याला.
आमच्या हिऱ्याला नजर लागली. कुछ डरने का नहीं बाबू, तेरे साथ पापा और मम्मा रहेंगे ना तब पूरी दुनिया जीत जाएंगे. और क्या चाहिए तेरे को? तेरी मम्मा खोएंगे खोएंगे. तेरे मम्मा ने मांगा था सात जन्म मुझे यही पति चाहिए, यही बेटा चाहिए, सात जन्म मुझे यही फैमिली चाहिए, सात के हजारों जन्म चाहिए.
और यही बेटा.
इसके इसके साठी आज उखाणा घ्यायचा बाबू आपण मम्मासाठी उखाणा घ्यायचा.
काय
हा घ्यायचा.
बाय करतोय तुम्हाला तो.
मम्मा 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 मला ही मम्मा पाहिजे काय आमची मम्मा पाहिजे काय
मम्मा मम्मा आम्ही रात्री काय शिकलो माहिती का डाडा? बाबू बोल one two three four five.
गो.
तू बोल A B C D E F G.
नशेर बाबू गाईस काय करता नाही, उठलं उठलं एक गाडीचा चमत्कार केला, डायरेक्ट दोन टायर बाजूला आणि एक ती मागची असते ना ट्रकची ती पण काढून टाकली. काय केलं बाबू सकाळी सकाळी? तोडली? हा तोडून टाकली का? टायर टेम्पो ट्रक कुठे? ट्रक हा बस कुठे? हा गुड बॉय. सकाळी सकाळी ना बाबू. हा या एवढा मोठा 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 बोलतो रे तू बाबा. चला तुम्हाला खीर दाखवतो. आमची बायको खीर करणार आहे. सो खीर रेडी करायला घेतली आहे आणि आता खीर बघा. वाव, काय काय झालं असं खीरसाठी बेटा?
भाजून घेतलंय,
हा
भाजून घेतलंय.
भाजून घ्यायची आहे, त्यात दूध टाकायचं आणि काजू बदाम झाले खीर ना. हा इझी आहे ना.
हो इझी आहे.
खीर करायला घेतली तर काही काजू बदाम आहे ते होतं ना जे
काजू बदाम ओके.
हो
तिथं बोलेल ना तुम्ही म्हणून भांडी वाजवते.
भांडे ना येऊ रडते.
नाही मसाला मला वाटतं तुम्ही ओरडते, त्याला हलवायलाच लागणार गरम लागतं. ओ ते म्हणजे सोन्याला त्रास झालेला आहे. तुला खीर खायची? खीर खायची? त्याचा टी शर्ट आणि पॅन्ट काढायचा, मी आली.
एसके तुला एक प्रश्न विचारू? एसकेला एक प्रश्न विचारू काय आपण? एसके तुला एक प्रश्न विचारू? तू माझ्यावर एवढं प्रेम का करते?
तुमच्यावर डोळ्याचा पुसून सांगू
हम्म. हम्म.
आता लोक घाबराल.
सांग ना, सांग की.
एक मिनिट मला जरा मला दोन मिनिटांनी विचारा. एक सेकंद फक्त तुम्ही. चला.
बोला, मी बोलू? मी तुमचं प्रेम का करते ह्याचं रिझन सांगू तुम्हाला का? इकडून घ्या जरा, म्हणजे कसं मेकअप बिकअप पण दिसेल. तर ह्यांच्यावर प्रेम करायचं रिझन खूप सारे आहेत. पहिलं गोष्ट तर म्हणजे ह्यांचं मन, ह्याचं मनच मला पहिली गोष्ट आवडलेलं. म्हणजे कोणतीच गोष्ट नव्हती आवडली फर्स्ट टाईम की लाईफमध्ये कधी पण मला नाही नाही बोललेत कोणत्या गोष्टीला. मी फेस पण करू शकत, बोलू शकत नाही, म्हणून तिकडे बघून बोलते की कोणत्याच गोष्टीला कधी नाही नाही बोललेत. तुला काय करायचं ते कर. माझ्या स्वप्नांना त्यांनी सपोर्ट केला आहे की तुझे जे स्वप्न आहेत ते मी पूर्ण करायला हेल्प करेल. आणि अजून काय की म्हणजे नाही का दुसऱ्यांचे हसबंड असतात की फिरायला जायला काय नेहमी नेहमी फिरायचं, पण माझा कधी मूड खराब असेल तर चल एस के, त्यांना समजून जातो ॲटोमॅटिक की माझा मूड खराब आहे, मला काय पाहिजे, मोमोज पाहिजे का, काय पाहिजे का, तर लगेच यस करतात. आणि प्रेम तर अनलिमिटेड करतात माझ्यावरती, हेच आवडतं. माणसाला काय पाहिजे? ट्रस्ट पाहिजे, लॉयल्टी पाहिजे, तेच पाहिजे असतं जे आहे. पैसा इम्पॉर्टंट नाही माझ्यासाठी. कमेंट्समध्ये कधी कधी येतं आमच्या ज्वेलरी शूटमध्ये की नवऱ्याचा पैसा उडवते, असं नाही, आम्ही शूटसाठी जातो ते, तर माझ्यासाठी तर पैसा एकदम झिरो इम्पॉर्टंट आहे. पैसा नसेल तरी चालेल, बट प्रेम कायम राहिलं पाहिजे.
गुड. हो ताई वाजत बाबू गुड.
मी तारीफ करते आणि रागाला मारला फटका.
मला मारले ना आता का रे बाबू? शौर्य तुला काय पाहिजे?
मेकअप डन ना? ओके ना?
बाबू शौर्य इकडे बघ.
स्वरा बोल, पप्पी झप्पी, डॅडाची पप्पी झप्पी.
सबसे बड़ा गिफ्ट देखो हमारा. ए बेटा, ए दुनिया, ए दुनिया.
आणि तुम्हाला विचारलं तर तुम्हाला विचारलं तर तुम्ही माझ्यावर प्रेम करतात का?
ते नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगेल. एकाच ब्लॉगमध्ये सर्व सांगेल तर मजा नाही येणार. ते खूप मोठं आहे रहस्य आहे.
क्वेश्चन आन्सर करायचं आपल्याला लवकरच. मला भरपूर क्वेश्चन आहे प्रेग्नन्सी रिलेटेड, तर ते जरा शेअर करायचं लोकांसोबत.
आणि परत उद्या आपल्याला बाहेर जायचं आहे
आणि गुड न्यूज पण आहे, आज चांगलं न्यूज तुम्हाला सांगतो की आम्ही उद्यापासून एका चांगल्या गोष्टीची सुरुवात करणार आहे, जे की तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच लवकरच. तर व्लॉग कंटिन्यू बघत राहा आमच्या आता इथून पुढे, तुम्हाला समजेल काय गुड न्यूज आहे. आणि जे पण करतोय स्वराजसाठी करणार आहे आम्ही.
आणि तुमच्यासाठी.
येस,
तर एस पी नाही ते गाईज मेकअप करते. आणि ना तुम्हाला माहिती आहे ना आमची ना झोप आणि झोप काय होतच नाही म्हणून डोळे बघा हिचे पण काय झाले.
खूप डिफिकल्ट आहे मेकअप करणं स्वराज असताना.
आणि हीच हालत सेम माझी पण आहे आणि बाबूची पण आहे.
तुम्ही तुम्ही म्हणजे चार साडेतीनला तीनला झोपले समजा का तीनला, मी कितीला झोपले होते?
हां
साडेसहाला. बाबा नाही तर बाबा जागे होते तेव्हा जागे होते.
बिचारी माझी बच्चा.
हा माहिती आहे का पाच वाजेपर्यंत खेळत होता परवाच्या टाईमपर्यंत.
हा ना, ह्याचा टाईमच रुटीन चेंज झालेला, नीट करायला लागेल पहिले. आणि इथे बघ बाबू, इथे बघ, इथे बघ, काय बघ, काय शौर्य बघ बघ वा. ए भाऊ, तू ह्याला बघितलं तू का मागतो लगेच ग्रो प्रो? तुला काही द- नक
सकाळी शपथ बोलू मला ना नऊ वाजता अलार्म लावलेला, आठ नऊ वाजता, पण डोळेच खोलत नव्हते, कारण सहाला झोपलेला माणूस आहे ना, एकदम त्रास होत होता मला. आणि बाई पिंपल विंपल सगळी स्किन खराब झाली ना झोपेमुळे.
आणि त्याने खीरले भारी केली, टेस्टी आहे, मस्त खीर आहे.
टेस्ट केली तुम्ही?
मग
माझा उपवास आहे आज, काहीच नाही, चहावर.
भारी आहे. आज बायकोचा उपास आहे ना नवऱ्यासाठी, तर माझा पण उपास असतो.
मागाशी सांगणार होते ज्यूस, पण उद्या.
माझा पण माझा पण उपास असतो सात जन्मपर्यंत एस के सोबत.
बाबू बिस्किटांचा चहा बघितलं खाताना तुम्हाला मागाशी.
अरे मी खाणार नाही ते, फक्त टेस्ट करत होतो. उपास लागला आता.
हम्म, हम्म.
इथेच भांडण झालं ना आपले ह्या दिवशी.
Vatpornima ला असेच मेकअप करत होती. आम्ही लिंक टाकतो खाली. फर्स्ट ब्लॉग होता आमचा Vatpornima चा, म्हणजे फर्स्ट वट Vatpornima होती. कोणी सांगायला नाही का काही नाही, काहीच माहीत नव्हतं पूजा कशी करायची काय, पण तरी पण आम्ही भांडणं केली.
तुझा मेकअपची ब्लॉग पाहिजे लोकांना, देईल का?
आता आज तर नाही पॉसिबल, कारण आज ना ह्याच्यामुळे खूप घाईघाईमध्ये एकपर्यंतच मुहूर्त आहे.
नेक्स्ट नेक्स्टमध्ये भेटेल तुम्हाला मंथमध्ये.
नाही, असंच करेल मी शांतीमध्ये जेव्हा स्वराज नसेल ना, कारण हा ना मेकअप मी काढते नाही सगळं सामान, तर उचापता करतो एक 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 गोष्टीच्या.
बघ भाकर मला
आज मी मेकअप नाही करणार, फक्त थोडीसंच करून, कारण की स्किन खूप खराब आहे. पिंपलला त्रास देईल ना तेवढा तो त्रास मला देईल.
नाही बघा सुरू काय आहे ते, काय काय पहिले काय दही बघ, दिले बघ, दिले बघ, दिले बघ. नो दही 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 दही. तर काहीच असे ना, मला वाटतं फक्त आमचा बाबू करतो, पण बरेच छोटे पोरं करतात. तुमचा पण कोण पोरं करत असेल डोळे तर सांगा आम्हाला. कसं करतो बाबू? डोळे कर, डोळे कर, डोळे कर.
त्या दिवशी हॉटेलमध्ये भेटलेले तुम्ही का?
बाबू ब्लॉग काढतोय बा.
Hey guys, welcome back to my YouTube channel. Me Swaraj Babu. वाचलं डोका ह्याचा काढा ना सेपरेट आज.
थोडा टाईम नाही मला सध्या. तो दादा, बाबू आणि काका, कोमल नाता निघू आपण सर्वजण.
बाय करू.
काय राहिलं आता?
हाय
बाबू शरू कुठे रे?
बोर्डवर
अजी बाबली कुठे चालली रे? चला
आले का? चला.
चला एवढे बसतो ते आता.
आता आलो आम्ही सर्वजण, तर ते पण आले पिहू, शुभम. आता आपण करूया पटकन आहे पटकन पूजा.
या
एश के
दिसलं रे आता छोटी तिथून बाबूला, ते बघ इथे किराणा
आणतो.
ते पाणी मारलं.
गाईस, ते गोल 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 फिरतोय. मस्त बाबाचं काम झालं, फिरून घेतोय. पूजा झालं.
तो हे धर त्याच्या खिशात टाकून बाबू.
कशा
स्वराजच्या खिशात ते निघले ना?
आहे का त्याला?
नाही निघत ते. ते बांधलेलं आहे ते. बांधायचं का? पान ठेवा त्याच्यावर, हे ठेवून द्या एक एक फळ.
हा के
हम्म. आहे ना.
हे बघा बाबू बघा नुसता मम्माला पूजा करताना.
ये ना
हो मागे सुरू नो <coughs> नुसतं पूजा करते.
थांब रे बाबू, बाबीला
अरे बाबू, तू कोणाचं घेतलं तू?
तर आता दादा आणि ते यांचे शूट चालू आहे
बसलं नाही तुझं? चलो.
गाईस. तर एसके ना इथे ह्या धाग्याला बांधत होती, तिला बोललो डायरेक्ट बांबूला बांध. धाग्याला बांधायला कसं माहिती नाही का तुम्हाला? हा आहे का सात जन्मी झाड झाडाला बांध बोललो डायरेक्ट.
झाड आहे ते.
एसकेला बोललो डायरेक्ट झाडाला बांधायला.
तुटलं तर समजा नाही साधं.
गाठणा मारायची रे,
हे असंच गुंडाळ फक्त.
गुंडा आहे ना, गाठणाशी मारायची. सोडून दे फक्त, गोल गोल फिरव ना असं फक्त.
जाऊ दे, चल ते राहत.
हो फणस आहे का त्यात?
व्हेरी गुड.
फणस.
झाड हलणार पण नाही. झाड आणि नवरी दोघं नाही हलणार जागेवर.
तीन राऊंड कंप्लीट झाले तिघींचे. एसकेचा आणि आमचा चौथा आहे, बाकी यांचा सर्वांचा पहिला आहे. काय ग पाडला नवऱ्याला? नवऱ्याला पाडला हिने, तिने पिवणे पाडला डायरेक्ट तुला पडला एका वर्षात
कोणी नाही नवरा धागा पडला ना, म्हणजे बांधू शकत नाही मला, बांधू शकत नाही म्हणजे.
पडला तू म्हणजे.
पाच झाले ना?
उपास केला तुम्ही? हा
आता पण उपवासच आहे माझा, उठून दुपारी मी.
एक वर्ष करेल, पुढच्या वर्षी काय उपास उपास नाही करला.
पहिल्या वर्षी
बोले बस झाला उपास पहिल्या वर्ष.
पहिल्या वर्षी बघू कसं होते ते, झालं सहन तर करतो.
मी तर सकाळी जागे चहा खारी खाल्ली, मग असं जेव खीर बीर खाल्ले.
तुमचं झालं पहिल्या वर्षी केलं असणार ना?
काय नाही केलं विचार केला उपास मी पहिल्या वर्षी?
नाही बाबा, केलं असेल.
नाही केला. काय नसतं उपास. मी आता घरी जाऊन चिकन पण खाणार आहे.
अरे सांगायचं नसतं खाल्लं तरी.
नाही मग उपास उपास करतो थोड्या तिकडे जाऊन ना वडापाव बिडापाव खाईल बघ, खावेल बघ समजेल काय नाही.
पिझ्झा बिझ्झा खाऊन येईल. नाही नाही,
हे असं ना छोट्यापणी मी पण जायचो घ्यायला. घे घे काय ना घे घे घे. छोट्यापणी मी पण जायचो असं ना रे, आंबे बोर सर्व जमा करून आणायचो मी पण. एक वर्ष होता असा. तेच मी पण जायचो छोट्यापणी घ्यायला, माहिती आहे का तुला? शुभम पळत पळत चाललेला आता, माहिती आहे का तुम्हाला? हे बोला आरामात, आताशी एकच झाली.
तिथनच घे.
मामा खातो.
जाऊ दे.
बस झाले बारा झाले, नऊ आणि ते चार, सात आणि चार अकरा.
वा वा वा, चौघी पण आले.
अजून दोन जणी लागतील तर चार तीन तास.
हळदी कुंकू लावायचा कार्यक्रम स्टार्ट झालेला यांचा.
आता हे आई आहे, हे हे डॅडू आहे.
पाणी चांगलं नाही सोन्या.
बाबू बाबू बस झाले आमच्या सर्वांची पूजा.
बरं आहे फक्त ना.
सर्वजण बसलो आम्ही झाडाखाली, मस्त हवा येते. आणि आम्ही मंदिर येतो बजरंगबलीच्या.
रूमवर पण आहे, वरचं पण आहे.
ते का तीन कपल, हे दोन कपल नवीन आहे आणि आम्ही तर जुने झालो चार वर्ष, पाच सहा वर्ष आमचा.
टाक लवकर ये
बाबू बघा ए शरू.
मस्त वाटतं इथे असं थंड वाटत.
पण तेच करणार होतो, म्हणजे जाऊ दे, तीन चार पार्टी मागे.
हो हो हे बघ इथे नथ लावली कोणीतरी झाडावर.
आईने केलेली खिचडी, आता सर्वजण खाणारे, सर्वांचे उपास आहे खिचडी खिचडी.
ताटामध्ये
पण मी फक्त एकटा तुमच्या समोर जाऊन जाऊन इडली खाणार, इडली.
तुला ओले नारळ दिले असते, चटणी तरी बनवली.
इडली चटणी कर.
आणि खराब झाली आमच्या नारळ.
काय
नारळ ओले नारळ होते.
कस काय ते बघ तिथं आहे बघ ते.
हे द्या मला बस.
गरम करते फ्राय करू का?
एक दिवसात ते लगेच हे झाले, ओले होते ना.
हा
फ्राय करू का?
त्यांनी एवढे दहा दहाला विकले, पाचला म्हणजे खराब.
ए गुड्डी, पक्षी पक्षी पक्षी.
फ्राय करू का? फ्राय करू?
चाचूला सांग कसं उडतोय, दाखव चाचूला कशा उडतोय सांग.
हो, गरम नाही होणार आता.
उपास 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 उपास, नो उपास नो उपास.
काम पण टाइमपास.
बॉल आहे.
आपले
कोणी आणला बॉल?
मुहूर्त पर्यंत उपास असतो फक्त.
बॉल.
मुहूर्त गेला संपला, बरोबर झाला आपला प्रोग्राम. आता झाडू मारते बिचारी माझी बायको, आता नटलेली.
कुठे ना जायचं असेल ना, साडी घालायची असेल ना, पसरतले डेंजर होतं रूम मध्ये.
बाबू एसी का बंद झाली?
इकडे बघा ह्या साईडला. आणि मी बंद केली.
लाईट गेले का?
हा सारखा दरवाजा खोलतो उघडतो.
बाबू पप्पा करतो, पप्पाला नाही दिलं डॅडाला.
तरी नाही करत ते व्हिडिओ काढायला. म्हणजे मी भात वाढत होती ना तेव्हा काय झालं माहिती का, इथे आहे ना असा विंचू कसा तो तसा हात लावतोय मला.
हा हा
तर हे बघा इथे बघा दिसतोय का,
बोलते की ते आतमध्ये डायरेक्ट किडा गेला पण दिसत नाही.
तो आतमध्ये हलतोय पण ह्याच्या आतमध्ये.
नसांमध्ये घुसला डायरेक्ट.
हा आणि खाज पण येते खरंच, शपथ बोलते, खोटं नाही बोलत. काहीतरी होतंय मला, वीस चढतोय तो
किडा घुसला बोलते हातामध्ये डायरेक्ट. लाल लाल झाला. हा झाला, लाल लाल झालंय ग. हा मजा काटले अय्या.
असं आतमध्ये चावते पूर्ण असा.
आता मग मम्माला काय झालं? पप्पी घे भाऊ, पप्पी घे.
पण कॉमेडी पप्पाला पण खोटं वाटतं, तू पण तसंच आहे खोटं.
पप्पी घे मम्मा, पप्पी घे, पप्पी दे.
इथे पप्पी ना मला भाऊ ये बाबू इकडे बाबू इकडे नो. दे बाबू इकडे बाबू दे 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 इथे दे. ते टॅटू आहे पप्पाची नाव इथे पप्पी दे, चावतंय मला काहीतरी. इथे पप्पी दे. अरे टायगरला तुला काढायचं टायगर कुठे? इथं इथं काढायचा.
टॅटू काढत आहे.
हे कोण आहे? डॅडी.
इंजेक्शन गेला शिक पहिले एक, डॉक्टरला घाबरतो.